आरती लावली.
हड हड ए बाबा, तू बी मध्ये दिसशील.
आरती एक दोन खायच्या बारक्या बघ. तसं चिकू चिकू दे जरा मम्मीला. डेर डेऱ्याला हळद कुकू लावून पूजून ठेवून. मा पुन्हा डेर ठेवताना का नाही हायवर मग आणि व्हिडिओ करूया.
आयोग अय आयोग.
कोण गजा ढोलाचं चांग्या भलं, दूध भाताचं चांग्या भलं, एक वैसा लावून इकडे मग
थांबा की, काकी करायला लागले का मी जाऊन येतो बघू.
चांग्या भलं, आयत्या दुधाचं चांग्या भलं, कृष्णा कोयनाचं चांग्या भलं, किंग बिरूच चांग्या भलं. हॅलो हॅलो, पहिला नंबर तुझा आलाय. चला सगळ्याशी दूध कालवाय शिकवतो. ही थोरली सून
नको नको.
ए बोल.
सगळ्याशी आली का मग? ही जरा टाकल्या एक दुकानावर गेलाय,
व्हिडिओ आहे. आणि पुढच्या इकडे.
दुकान चालू कराय. सगळ्या मुलांनी शिकवायचं. ही मधली सून या
हा. हा बस.
सगळ्याशी भया की भया की कोण कोण घ्या.
हा. हा.
थांब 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 कान घाला जरा.
हो.
हॅलो
नीट आलं नाही का?
टाकला नातू
आलं आलंय.
ए पण अगं ते की जरा खालीवर करून पाय राहायला लागले.
सोड ते सोड.
इकडे शिकलो असं. अरे व्हिडिओ करा इकडे की. ते गॅसवर ठेवायचं ते काळ. पाटीत आहे बघ, पाटीत पाटीत लवकर ते.
हं.
अग इकडं आहे परणे पाटीत आहे तिकडं.
ही थोरले लेकाचं बा भात घालायचा, चालू कर. ते काय माकायचं चांग्या भलं, तीन लिंबूचं चांग्या भलं, दूध भाताचं चांग्या भलं, चांग्या भलं.
बाबा मी आलो का पप्पा?
सगळ्यांना.
मी हा त्या
सरका.
ए तस करू नका कोण बी.
ए राहू दे आता, नको आता बस.
हे हे आहे तसं करा येणार नाही बाबा, मला शिवा देतील सगळं. घाल की ती हिडीव करायला घाल की. मनीषा गेली पळून, घरातनच काय काम आहे त्यांची, मग आता काय करायचं?
नाही ग, ती कुठे तर चालल्या.
पदर घेऊन करावं वैसा. ये की ये,
पाणी ठेवले बरं गॅस.
बंद कर बंद कर,
आता ठेवले झालं असेल जरा.
राहू बंद कर, डाळ बिळीला होते कशाला.
नको का तुम्हाला?
राहू दे, इथलंच घालते. तर मला म्हटलं तर लय आळताना आता हे झालं बत्तीत
तुम्ही म्हणलाय करा मग.
मम्मी चार्जर संपलं.
आहे. पाच पाच म्हणजे लय खाली हात घालू नका बरं का, तुम्ही लांब न करा.
त्याला असं पण करायचं.
मी पण मी पण
हा.
अये भैया काय म्हणते, पहिल्या दिवशी
टावेल काढूनच पारजू.
बाजू ती टाळेल काढ घाल.
जन्माला बाळ, दुसऱ्या दिवशी हागल पाताळ.
ये माया टाक.
जा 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 हिडू चालव यावर लाईक करा.
हाय की रे,
चार्जर संपलं.
असं काढून काढून ती दाखली तू आम्हाला बी शिकवा म्हणते, ते शिकवायचं.
लावलं नव्हतं रात्री, बंद होतं बटन.
देव आपल्याकडं ना आपण देवाकडे झालं की काय शिकवायला लागत नाही, सगळा देव करून जातो.
हम्म, जा. कट कर.
भोळी भक्ती आपण करायची नसती. झालं सोडतो, राहू दे सर, झाकण झाकू.
हे दोन टाक त्याला.
हम्म.
मम्मी पप्पा.
यातलं पाणी तिकडं बघा तिकडं.
मला बी शिकायचं आहे, शिकू द्या शिकू द्या.
झालं.
हां हां असं दूध वैरून घ्यायचं चांगलं, देवाचं भोळी भक्ती करायची, आपण देव करणार आहे सगळं. देवाच कराय मला तर काहीच नाही ह्याचं वाटत. देव बघा कसं वाटतंय, मग ह्याला लाईक करा, आम्हाला पण चांगलं वाटतंय. ही आमची भोळी भक्ती आहे.
तुला सोडलं का?
तुझा कृष्ण.
जरा दाटकं झालंय,
खालनं असं करायचं सगळं.
दोन लिटर.
दोन मिनिट ठेव.
दोन लिटर दोन लिटरला काय मागं सरायचं नाही. ठीक आहे.
हा
हिडीला हिडीला सोडायला
आता घ्या पाणी पाणी आणि तुम्ही
काही सोडू आज काका भातातला आहे
भाताला सोडा सोडा.
ताईला धरते.
तिथं कळशी आहे पाण्याची भाताला आधार.
पहिल्यांदा ह्या भांड्यात काही नाही अंदाज लागला नाही मला.
ते टिपतला हंडा पडून नाही सांगितलं, इथे ते भरले तिथून चांगली टिपत हंडा आहे बारडीच्या ते पण जरा
थंडा कुठं आहे का बारका? सगळं सोडा, काय घेणार, सोडा सगळं हलवून.
निरम्यात घालून त्याच्या आधी भांडे धुवून ठेवा आणि मग
आणि जर ठेव अगं ही किती जणच होते इथं ही की ही पाच घरची वारी मागून असं इरड शुक्रवारी इरड धरायचं. आज आता ती इरड सु हे करून शोधून इथं वाळवायचं. दूध शिजायला की दूध इरड वाळायचं आपल्या दारी. आम्ही असं करत असतोय बघा. इरड चांगलं वाळू द्यायचं, संध्याकाळी दळायचं आणि नऊच्या आत इरड काढवायचं. देव आलेला असतोय त्या वक्ताला. नऊ वाजेपर्यंत देव येतोय. नऊ वाजायच्या आत इरड दळून इरड कालवायचं. देव आल्याला की कवा येतोय ते सगळं आणि आपल्याला इरड कालवताना लगेच समजतंय. देव आल्याला कळतोय इरड कालवायला लागली की. आम्ही अशी भोळी भक्ती करतोय. की आमचं पटत असलं तरी लाईक करा ह्याच्यावर.
वाडीला जाऊन भावाच्या देवाडीला आली तू जाऊन, अशी सत्वाची माऊली तू भक्तांची सावली, तू भक्ता.
जरा पुसावं लागतं. गेलं ना पुसताना ते मला ध्यान नाही. लवकर लवकर
भोळ्या मनाचं धनगर सार तू मार्ग
चौघी झालं.
टाकू नको, चांगला आहे.
जरा
आले मी दुःख सांगायला, चरणी तुझ्याच लागायला. आले मी दुःख सांगायला, चरणी तुझ्याच लागायला. आले मी दुःख सांगायला, चरणी तुझ्याच लागायला. लागायला. आले मी दुःख सांगायला, चरणी तुझ्याच लागायला.
जावा पोरं सगळी.
करा शूटिंग.
मामाने मला जरा भाकर द्या.
हो या.
पाहुण्या केलं ते.
आले मी दुःख सांगायला, चरणी तुझ्याच.
पाय पोळ्या दिदी चप्पल घालू. हम्म हम्म थांब. हम्म हम्म.
ह्याच्यावर
इथं कशाला लावायला लागते
नाही लावायला लागते ती दुसऱ्या दुसऱ्या
ठेवल्यावर लावायचे वाटतं.
चांग भलं
चांग्या भलं शिंगू बिरूच चांग्या भलं दूध भाताच चांग्या ढालं
चांग भल, चांग भलं.
तशी उतरत ना.
पोरांना आडवं येऊ नका.
मोठ्या दरवाज्यात हे बघ, ही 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 ततनी
जवळ. तसं द्यायचं बा.
ठेव तसं तो गच्च म्हणजे गच्च नाही हातात ना.
तसं तसं आत ठेवत होतो खाली आत.
हा ठेवाय बिवाय नाही खाली गच्च न्या, शिस्त न्या.
काय शिस्त देवापाशी देवापाशी सौर.
काशीलिंगाचं चांग्या भलं दूध भाताचं चांग्या भलं.
चांग भलं.
मोठ्या दरवाज्यातनं जाऊ द्या.
सर्व
चांग्या भलं गजा ढोलाचं चांग्या भलं दूध भाताचं चांग्या भलं आईच्या शिखराचं चांग्या भलं दूध भाताचं चांग्या भलं. उजवा पाय घातला. चांग्या भलं जाऊ द्या.
या.
हात लय पोरानं त्याला काय करावं. ही हाय का दोघं धरा आणि त्या पोरग्या अंगाला ठेवा. मी जरा आरती चालू आहे बसेल तसं.
इकडे या.
कृष्णा कोयना चांग्या भलं गच्च बघ असं हे करा.
ते टावेल वडा घ्या
वर उचलूया.
उचलायला.
खाली कशाला टावेल पाहिजे?
अहो म्हणजे घोंगड्याला ही म्हणून काय तर होईल म्हणून चायला काय झालं तरी चालतंय.
तिथं घ्यायला लागते.
गरम लागून व्हय.
हम्म
हा, बसलाय का बघा वैसा का गच.
बसला बसला मस्त बोय बुडा.
मग ही ही बसेल का दुसरा
अजून जरा देवाकडे सारखा काय बघा, ती बसते का बा डिचकी इकडं?
बघून मी सारते की जरा खाली मी सारखी सारखी
ती भांड बसलं पाहिजे इकडं.
नाही बसते बसते.
बसते.
मिळत खर गुरु ज्ञानाच गुणाच कळत. लागली याचा हुल ग, तुझं उमटलं पाऊल ग. आई तू ये न केलं ग अंबाबाई, आई तू ये न केलं. जीवनाचं सोनं झालं ग तुझ्या येण्यानं, जीवनाचं सोनं झालं ग तुझ्या येण्यानं.
हॅलो.
दूध भाताचं चांग्या भलं
चांग भलं.
हा, बरं आहे का ती? हा, आम्ही पण बरं आहे.
शिंगू बिरूच चांग्या भलं दूध भाताचं चांग्या भलं.
ते दुधाचा डेरा ठेवायला किचन मध्ये. दुधाचा डेरा किचन मध्ये ठेवायला हो.
मग असं टाळेल बाहेरच राहिला जणू. नाव घ्या लक्षात तुम्ही.
हा, घ्या घ्या तुमचं.
घ्या नाव, सगळं युट्यूबला जाते बघा लगेचच.
द्या इकडं.
कुठे म्हणजे लई लांब जाते. चांगलं घ्या. स्वयंपाक चाललेला आहे.
चंदनाच्या झाडाखाली नागिनीची वस्ती, तानाजीरावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
आणि बी घ्या चार पाच.
आता काय चार पाच घ्या.
चांगलं चांगलं घ्या.
चांदीच्या ताटात पेढ्याचं पुढं, तानाजीरावच्या संसारात मन झाले वेड. आणि कोणतर घ्या की.
मी एक घेऊ काय मग?
घ्या की. घेऊ काय म्हणजे?
मुंबईला घातलं आळं, पुण्याला आल्या मुळ्या, तासगावला तासल्या तुळ्या, पाच कुळ्याची पाच दारं, पाच दाराच्या पाच कड्या, पाच कड्याची पाच कुलपं, पाच कुलपाचं पाच हात, आत उघडून बघते बीरसाळीचा भात, भातासारखं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, पडला चंद्रभागला येडा, देव आळंदी दावा, कोकणातला पणूस त्याचा काढती गरा, खाताना लागतो बरा, शामरावच्या नावाला तानभूक हरा. चांदीचा करून मिरेच्या गोळात, शामरावचं नाव घेते सवासणीच्या मेळात. घे घ्या घ्या घे घे.
जन्म दिले मातेने, पालन केले पितेने, दिनेशचं नाव घेते पत्नी या नात्याने.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, राजेंद्राचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
सुमा घे घे. किती चाल करून घे गं, गेला जाते.
समुद्राच्या काठी नागनाची वस्ती, राजेंद्र मिळावे आयुष्य जास्ती.
आणि एक घ्या लवकर अगं, मग ती युट्यूब चालू आहे की.
देवळाला सोन्याचा कळस, धनरामचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अरे वा, छान.
सोलून पेरू देते चिरून, तानाजीरावांच्या जीवावर कुंकू देते कोरून.
आता एक पाच शब्द गाण्यात म्हणूया देवाच्या त्यात.
म्हणा की म्हणा.
म्हणा.
चिंचणी गाव माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम,
चिंचणी गावात माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
कुकू भंडाऱ्याची हाय ती दुकान, कुकू भंडाऱ्याची हाय ती दुकान,
कुकू भंडाऱ्याची हाय ती दुकान, कुंकू भंडाऱ्याची हाय ती दुकान.
माया माझ्या घड घड ग, दर्शनाची पायरी अवघड.
माया माझ्या काळजाचा गड गड,
दर्शनाची पायरी अवघड.
माया माझ्या काळजाचा घड घडव, दर्शनाची पायरी अवघड.
चिंचणी गावात मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
चिंचणी गावात
माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
कडगा काचुळीची हाय ती दुकान, कडगा काचुळीची हाय ती दुकान.
कडगा काचुळीची हाय ती दुकान, कडगा काचुळीची हाय ती दुकान.
माया माझ्या काळजाचा घड घडव, दर्शनाची पायरी अवघड.
माया माझ्या काळजाचा घड घडव, दर्शनाची पायरी अवघड.
चिंचणी गावात माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
चिंचणी गावात माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
डाळी गुळाची हाय ती दुकान, डाळी गुळाची हाय ती दुकान.
डाळी गुळाची हाय ती दुकान, डाळी गुळाची हाय ती दुकान.
माया माझ्या काळजाचा घड घडव, दर्शनाची पायरी अवघड.
माया माझ्या काळजाचा घड घडव, दर्शनाची पायरी अवघड.
चिंचणी गावात माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
चिंचणी
गावात माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
चुडी चुळी साडी हाय ती दुकान, साडी चुळीची हाय ती दुकान.
साडी चोळीची हाय ती दुकान, साडी चोळीची हाय ती दुकान.
माया माझ्या काळजाचा घड घडव, दर्शनाची पायरी अवघड.
माया माझ्या काळजाचा घड घडव, दर्शनाची पायरी अवघड.
चिंचणी गावात माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
चिंचणी
गावात माझा मुकाम, चिंचणी गावात माझा मुकाम.
खारी खोबऱ्याची दुकान, खारी खोबऱ्याची हाय ती दुकान.
खारी खोबऱ्याची
हाय ती दुकान, खारी खोबऱ्याची हाय ती दुकान.
माया माझ्या काळजाचा घड घडव, दर्शनाची पायरी अवघड.
माया माझ्या काळजाचा घड
घडव, दर्शनाची पायरी अवघड.
माई बाईच्या सवासणी,
माई बाईच्या सवाशिनी, माई बाईच्या सवाशिनी.
मला मिळविनाशा झाल्या, मिळविनाशा झाल्या, मला मिळविनाशा झाल्या,
मला मिळविनाशा झाल्या.
अरे बंधू माझ्या, च्या बंधू माझ्या,
आरवाडीच्या बंधू माझ्या, आरवाडीच्या बंधू माझ्या.
तुझ्या राणीच्या मिनत्या केल्या, तुझ्या राणीच्या मिनत्या केल्या,
तुझ्या राणीच्या मिनत्या केल्या, तुझ्या राणीच्या मिनत्या केल्या.
माई बाईच्या सवासनी, बाईच्या सवासनी,
माई बाईच्या सवासनी, माई बाईच्या सनी.
एका वाड्याच्या चौकी जावाड्याच्या चौकी जावा,
एका वाड्याच्या चौकी जावा, एका वाड्याच्या चौकी जावा.
एका धाकली गेली गावा, धाकली गेली गावा,
एका धाकली गेली गावा, धाकली गेली गावा.
तिच्या उंबऱ्या कुंकू लावा, उंबऱ्या
कुंकू लावा, तिच्या उंबऱ्या कुंकू लावा, उंबऱ्या कुंकू लावा.
आता सोनं घालायचं
सोनार बोलवा ग, माय बाईला गंठन घडवा ग. पुण्याचा सोनार बोलवा ग, माय बाईला गंठन घडवा ग.
चांदन चांदन झाली रात, माझ्या मायाची पात होती वाट.
चांदन चांदन झाली रात, माझ्या मायाची पाहत होती वाट.
सांगलीचा सोनार बोलवा ग, माय बाईला पुतळ्या घडवा ग. सांगलीचा सोनार बोलवा ग, माय बाईला पुतळ्या घडवा ग.
सांगलीचा सोनार बोलवा ग, माय बाईला पुतळा घडवा ग. सांगलीचा सोनार बोलवा ग, माय बाईला पुतळा घडवा ग.
चांदन चांदन झाली रात, माझ्या मायाची पात होती वाट.
चांदन चांदन झाली रात, माझ्या मायाची पात होती वाट.
सांगलीचा सोनार बोलवा ग, माय बाईला अंगठी घडवा ग सोनारचा
दिदी बस खाली, पाय दुखते.
सांगलीचा सोनार बोलवा ग माय बायला अंगठी घडवा ग.
अगं नाही, तर बसता पण येत नाही.
मुलगाला मुलगा.
सांगलीचा सोनार बोलवा ग, मायबाईला अंगठी घडवा ग. सांगलीचा सोनार बोलवा ग, मायबाईला अंगठी घडवा ग.
चांदन चांदन झाली रात, माझ्या मायाची पात होती वाट.
चांदन चांदन झाली रात, माझ्या मायाची पाहत होती वाट.
डफळापूरचा सोनार बोलवा ग माय बायला कड घडवा ग.
पुरण द्या.
डफळापूरचा सोनार बोलवा ग माय बायला कड घडवा ग.
डफळापूरचा सोनार बोलवा ग, मायबाईला घडवा ग. डफळापूरचा सोनार बोलवा ग, मायबाईला कड घडवा ग.
चांदन चांदन झाली रात, माझ्या मायाची पात होती वाट. चांदन चांदन
चांदन झाली रात, माझ्या मायाची पाहत होती वाट.
सोनार बोलवा ग माय बायला.
असा हे कासारावर ते नाही हो ते.
युट्यूबला मी फेमस.
सांगली कोल्हापूरचा सोनार बोलवा ग माय बायला मास पट. चांदन झाली रात, माझ्या मायाची पात होती वाट. माझ्या लाडीची पात होती वाट.
मला व्हय? हे पुरी.
आता सवाशणी बसवायच्या.
हा ताट ताट द्या. पैसे पण घेतले की खाली.
हं?
पापड
आणि काय आता सवाशणी पाट पोचवायची, मग पैसा ढोल वाजवायचा, चांगलं
पापड पण पापड.
काय?
गाजवायचं, सवाशणी ठेवायच्या.
पुन्हा पोळ्या ताट ताट द्यायचं.
असलं सगळं आहे का तुम्हाला मान्य? काय जर चुकी झाली तर ह्या तुमच्यात करते ती देवाचं काम तुम्हाला मान्य आहे का बघा आणि ह्याच्यावर लाईक करा.
ताट घ्या. आमच्या इथं घ्या
वा
हां, पाची प्रकारात जेवण करायचं मायबाईला
वा वा वा.
आहे का तसंच का? हं?
हे असं आमच्या वस्तू.
हं. पुन्हा आणि तसं जेवताना हे करा. मग सवाशणी बसवायची ह्याच्यावर.
ए, हॉलमधलं
ए वैष्णवी, जरा फोन
पोळ्या द्यायचं का इकडं?
हॉलमधला
करलीस का ग? मला फोन तर लावून दे.
काय आधी फोन खाली नाही व कुणापाशी फोन आहे?
बघायला लागले सगळे. डायरेक्ट बघणार.
तुझा फोन आहे?
माया तुझा फोन कुठं आहे का?
घ्या ए देवया.
वाटीत नाही होत ना?
पेल्यात रस द्या आणि एक वाटीत आमटी.
हा, तशीच केलं. बरोबर आहे, बरोबर आहे.
कन्फ्युज झाली काय काय पण.
बसवणूक आहे ना.
हाय की मोकळी बसा.
पोळ्या करायच्या.
ढोल वर.
सगळं काय काय भरायचं आता? पोळ्या द्यावायचा. पोळ्या द्या इकडे या. आमटी द्या इकडं, आमटी द्या.
काय करा सांगू मावशी, चार चार ताट पूर्ण करा.
आमटी द्या.
लाव कर तुला, मार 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 मार.
तुझ्या मागच आहे.
तुला आल्या नाही त्या बरं का.
आवरा येऊ दे त्या परत. वाट्या काय त्याच्यात आणाय काय? भैया, कपाटात काय वाट्या आहेत का?
खाली.
ते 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 प्रतिभा ते इथं कुठं आहे
फक्त दोघीच राहिलेत
आता, फक्त दोघीच राहिले.
ए प्रतीक्षा.
हाय वैष्णक्का. बस माहित तू.
तू माझ्याकडे लक्ष दे.
लाडी.